नमस्कार मित्रांनो, मी OM BHUWAD तुमचं स्वागत करतोय आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर सगळ्यांना शुभप्रभात, गुड मॉर्निंग. तर आम्ही मंदिरात जातो गावदेवाच्या, पाया बिया पडलो, तर आम्ही जातोय वाड्याशी. बघा बाबा आहेत सोबत. मित्रांनो, आपण आता वाड्याशी आलोय. खूप जुना आहे वाडा आहे आमचा. पहिली होती बैल, घाटी बैल होती, पण आता असाच बंद आहे. बघू फ्युचरमध्ये जर आम्ही आलोच तर आम्ही नक्की बैल पाळू. तर पुन्हा एकदा आपला वाडा भरलेला असेल गुरांनी. आजोबा जात आहेत पुढे. तर पहिले आपले बैल असायचे, शेती करायचो तेव्हा. वाडा बैलांचा, गुरांचा. तर आपण लिंबी खाली आलेलो, पण थोडेसेच लिंब आहेत. बाबा बोलतात
बाकीचे नेले लिंबी लिंब. अल्ट्रा वाईड मधून घेतलाय मी शूट. हां, थांबा. जागी सेट करतो.
नीट उभा.
तर मित्रांनो, आपल्याला एवढीच लिंब भेटली एवढ्या झाडावर, बाकीची गायब आहेत. असू दे, आम्ही नसतो इकडे जास्त गावाला म्हणून. हे लिंब उचलायला खिसे फुल आहेत फोन बिननी. कुछ तो जुगाड करना पडेगा अभी, बाबा करतीलच. चला आता मॅन वर्सेस वाईल्डची नाही, मॅन वर्सेस कोकणी माणूस हे करूया आपण. हे सगळे बघा काय काय चिकटलेत अंगाला. हे बघा, वा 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 वा. आता गवत आहे तर सगळा दव पडलेला, दव पडल्यामुळे सगळा ओला ओला लागतो आता अंगाला.
आलाय.
हा का पाय वाटच गायब आहे सगळी. मी इथून उड्या उड्या मारत जायचो पहिला, पण आता सगळं कुछ रही नाही, कारण लोकच खूप कमी येतात आता. पहिली शेती होती तेव्हा लोक सारखी यायची. ई देखो गाइस.
खाली बघून ये. पाय मुरगाट आहेत.
हे तर काय सुद्धा अजून पुढे जायचंय आजपर्यंत. त्यानंतर मी आता येतोय गावी, म्हणजे परवा दिवशी आलो. आता परत 2 महिन्यांनी यायचंय शिमग्याला. त्या शिमग्याचे पण व्लॉग्स येतील, पूर्ण सिरीज टाकू आपण शिमग्याचे. ही छोटीशी नदी नाही म्हणू शकत आपण.
इथं काय आहे? इथं काय हो?
आवलं.
आवलं.
ते पण संपलं. मिळालं ते पण.
आता हे एवढं पार करायचं आहे. मी फ्लिपफ्लॉप घातली आणि मी अलगद जरा शेतात पाणी आहे आमच्या. इथून पार केलाय. ती विहीर आहे, त्या विहीरनी पूर्ण गावात पाणी सप्लाय होतो. विहीर कधी आटत नाही, भरलेलीच असते मे महिन्या सगळा. आपण निघाले आपल्या कलमांकडे. गार गार नुसता. हे देखो मेरा दुश्मन खैर, खूप लागतो हा मला. खैर खैर फाडून टाकतो सरळ फाडून. खैर दादा. आता आपण आलोय, आता पुढे अजून जंगल आहे. तर आपण आलोय. ए ब्लर का होतं, ब्लर का होतं? So we are here. ये देखो यार, ही हा नजारा बघा, हा नजारा, सन और ये. चलो आगे बढ़ते हैं. आलोय आपण आता आपल्या कलमांमध्ये. उफ, एंट्री भेटली आहे. ओपनच आहे का ते काय माहीत. इधर से चालू. हे देखो, एक कुंपण घातलेली आहे पूर्ण कुंपण. देखो खैर दादा, सल्यूट खैर दादाला. इधर भी. और ये काजूचा झाड मोहरलेत ना बाबा?
हा.
हा काजू मोहरलेला आहे. पाऊस पडला नाही पाहिजे फक्त. ता हे बघूया. अरे हे काय इकडे झालं?
तोडलंय रान.
आयला. तर मित्रांनो इथं पहिला समोरचा काय दिसायचंच नाही, पूर्ण तोडून टाकली आहे नदीच्या इथे झाडं.
नाही आली. मग आपले आली नाही अजून. येतील येतील, उठतात. हे बघ तुला आली.
वर आलेत,
हा, तुला थोडंफार मिळतील.
वर आहेत. हे बघा वर
हा.
एक कुंपण घातले एकदम पॅक.
चला. इकडे सगळं काजू लावायचे. हे बघ, हा मोकळा केलेला आहे ना, त्याच्यात आपलं काजू लावायचे. आणि हा इथं खाली पाणी आहे.
हा पुढे मी येतो पाठवून. तू काय किती दिसतोय नुसतं, चादर आहे नुसती गवताची, गवताची चादर आहे नुसती.
हा हे हा तुला गवत आहे.
मित्रांनो आम्ही परत आता निघालोय घराकडे, कारण आमचं बघून झालंय. आत काय शिरू शकत नाही कारण पूर्ण गवतच गवत आहे इथपर्यंत तरी. हां, तर शिरणं अशक्य आहे, म्हणून बाहेरूनच बघून आम्ही निघतोय आता. तर मित्रांनो तुम्हाला नदी दाखवतो. आता काय पोहण्यासारखं नाही ते, पाणी लई गार असेल. आणि आंघोळ पण करून आलोय मी. बघा नदी.
तर गायज, हा आपला गावदेवीचा मंदिर. आणि त्याच्या खाली शिरसाडी गावाचं धरण.
इकडे जा इकडं.
थांबा. हा हा, बाबा बसलेत.
पुरा धरण दिसेल.
पण जाऊया आता पूर्ण धरण बघायला. इथं बघितलंय खूप वेळा, तुम्हाला दाखवतो शिरसाडी गावचा धरण. सुकून. हा बघा आपला शिरसाडी गावचा धरण. हा बघा, पूर्ण जंगलच जंगल आहे. थांबा. हा पूर्ण जंगलच जंगल आहे. हा पूर्ण असं डोंगरच डोंगर, असं डोंगरने असं घेरलं आहे आपल्याला. असं. तिथे बोडनवाडी आहे इथून असं जायला, आणि इकडे आपल्या भुवडवाडी, विकासवाडी आणि गौलवाडी. हा आपला धरण. तिथं गेलो असतो आपण, तिथून मस्त येतो व्ह्यू. तर गाईज, ब्लॉग इथेच एंड करूया. आता आम्ही निघालोय घरी. आपण जाणार आहोत गाडीवर, म्हणून शूट करायला भेटणार नाही, म्हणून आपण ब्लॉग इथेच एंड करूया. आणि चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.